महाराष्ट्र केसरीची अंतिम कुस्ती कोण होणार सासरी याचा फैसला कर्जत नगरी म्हणे शांतता स्टेज वरच्या सगळ्या पोलिसांनी खाली बसून घ्या आधी पोलीस खाली बसा म्हणजे बाकीचे खाली बसतील

आपल्या मागची लोक महत्वाचे कृपा करून उठा बघा लोक प्रतिसाद देत आहेत कृपा करून बसू नका कारण आदरणीय पवार साहेबांनी सुद्धा सांगितलं होत की आपण तिथं स्टेज वर न जाता इथ पैलवानांची जोडी आपण लावू त्याच मुख्य कारण होत स्टेज वर गर्दी नको कृपा करून कुणीही गर्दी करू नये अशी विनंती महाराष्ट्रातली आणि देशातली एक नंबरची कुस्ती म्हणजे महाराष्ट्र केसरी कुस्ती स्परा पोलीस मित्रांना विनंती आहे की आपण खाली बसायचंय कोण होणार सहासटुवा महाराष्ट्र केसरी याचा फैसला कर्जत नगरीमध्ये लाल कास्टूमचा पैलवान पृथ्वीराज पाटील मुंबई उपनगर कास्टूमचा पैलवान वेताळ सोलापूर जिल्हा सरपंच म्हणून रवी बोत्रे सर पुणे साइड पंच म्हणून प्राध्यापक मंगेश डोंगरे सर छत्रपती संभाजीनगर आखाडा प्रमुख म्हणून हनुमंत जाधव सर पी एस आय सांगली सा आणि ज्युरी म्हणून प्राध्यापक डॉक्टर बंकट यादव सर आणि आदरणीय नवनाथ नवना सर अशी कुस्ती लागलेली आहे कर्जतनगरीमध्ये कोण होणार सहासटवा महाराष्ट्र केसरी कुस्ती महर्षी मामा मामासाहेब मोहोळ यांच्या वतीनं विजेत्या पैलवानला महाराष्ट्र केसरीची गदा हो बाप रे उपमहाराष्ट्र केसरीची गदा आदरणीय एकेरी पट काढण्याचा सुंदर प्रयत्न तो होता रेड आहे बघा त्यातून भक्कम बचाव म्हणावा लागेल बेताळ शेळकेचा काय घडतय काही घडू शकत आहे कोणते एक छाक मारण्याचा बेताळ शेळकेचा आटोकाट प्रयत्न आहे दोन्ही पैवारांना गाड अनुभव स्पर्धेतला आहे खोक्यामध्ये पट काढलेला आहे बघा एकेरी पट काढलेला आहे कोणी एकट्या गावाची सुंदर पकड आहे दोघांनाही सम समान संधी होती आणि थोडी आरामात कुस्ती भरून परत खडाखडीला सुरुवात होते बघा राज्य राष्ट्रीय स्पर्धेचा दोन्ही पैलवान अनुभव असणारे पैलवान रेड कास्टू मध्ये लढतोय तो माजी महाराष्ट्र केसरी पैलवान आहे आणि एक आक्रमक कुस्ती करण्याचा हक्क भर असणार आहे तो, तो वेताळ शेडके वॉर्निंग काय दिलेला आहे ऍक्टिव्ह दिलेला आहे इंटरनॅशनल पैलवान आहेत बघा आंतरराष्ट्रीय स्पर्धेचा गाड अनुभव असणारे पैलवान आहेत टाक्यात हात घालून खाली खेचण्याचा प्रयत्न आहे तो रेडचा दोन्ही आक्रमक कुस्ती करण्याचा वाकबर आहे काय घडलं काही घडू शकते अशी कुस्ती आहे धोरा देण्याचा प्रयत्न होता पण तिथलाच भक्कम बचाव म्हणावा लागेल हा पट काढण्याचा एक अयशस्वी प्रयत्न म्हणावा लागेल कच्चं काम झालं बघा अनुभवान दोन्ही मल्ल श्रेष्ठ आणि ज्येष्ठाने काकेत घालून हात घालून खाली खेचण्याचा प्रयत्न होता पहिला एक गुणाची कमाई केलेली आहे के ती रेड न केलेली आहे पॅसिव्हचा गुण आहे कुस्तीमध्ये आक्रमक तुम्ही नाही झाला तर वॉर्निंग मिळते पॅसिव्ह मिळतो आणि परस्पर विरोधी पैलवाडला एक गुण मिळतो खर तर सासष्टावा महाराष्ट्र केसरी सहा मिनिटांमध्ये ठरणार आहे पण सारखी ताकी देत आहे आणि बेसावत पणाचा पुरेपूर फायदा घेतला तो बेताळ शेडकेने घेतला काही हा दोन गुणाची कमाई केलेली ती केलेली आहे अनुभवी पैलान सुद्धा बेसावत राहिला तर काय घडू शकतय बघा चॅलेंज आहे काय हो चॅलेंज आहे आदरणीय बंकट यादव सर आणि नवनाथ धमाल सर आपण निर्णय द्यायचा आहे चॅलेंज आलेला आहे ब्रिवच क्रमांक दोन वरती चॅलेंज आलं होत झिरोडी सेशन हे ब्ल्यू ने मॅथ्रो मारलाय फोर पॉईंट चॅलेंज वन वा अरे सिठ्ठी वाजू देवा लक्ष द्या दे सिटीकडं एक चार नकोस ती सुरु आहे मला पैठा थ्रो मारला आणि चार गुणाची भक्कम आघाडी घेतली ती पैर पैर दुहेरी पटाला घुसलेला आहे तो रेड कॉस्ट्युमचा पृथ्वीराज पाटील सुंदर दुहेरी पटाची पकड आहे बघा तितकाच भक्कम बचाव म्हणावा लागेल आणि आलेला आहे परत चॅलेंज आलेला आहे हा ब्रेक टाइम टाइम संपलेला आहे काय नवराज सर

आक्रमक कुस्ती झालेला आहे बघा रेड आक्रमक झालेला आहे एक पाच स्कोर आहे अजूनही तीन मिनिटाचा वेळ आहे काही घडू शकत आहे तर पहिल्या एक पाच न कुस्ती चालली परत खाली बसा पलीकडल्या बाजूला दुहेरी पट काढण्याचा एक अयशस्वी प्रयत्न मरावा लागेल तेवढाच भक्कम बचावाय बेताळ शेळकेचा खाली खेचण्याचा आटोकाट प्रयत्न सुरू आहे कुस्ती कधी टर्न होऊ शकते काही होऊ शकत दोन्ही आंतरराष्ट्रीय स्पर्धेत गाड अनुभव असणारे आहेत आणि परत स्थितीमध्ये कुस्ती बाहेर गेल्यामुळे पुन्हा खडाखडीला सुरुवात झालेली आहे काकेत हात घालून आता सुद्धा काहीही घडू शकते काकेत हात घालून परत खाली खेचण्याचा प्रयत्न करतोय तो बेताळ शेळके एक पाच स्कोर आहे दोन मिनिट वेळ शिल्लक आहे बघा अजूनही काही घडू शकतय महाराष्ट्र केसरीची अंतिम कुस्ती कोण होणार सहसटो महाराष्ट्र केसरी याचा फैसला अवघ्या काही मिनिटामध्ये होणार आहे चालू असल्या कुस्तीचा गुणफलक एक पाच लाल काष्टो मध्ये खेळतो तो मुंबईचा बरोबर आणि लोकंडाव करून कब्जा घेऊन घेतलेला पुढे घेतला दोन गुणाची कमाई केली वेताळ श सोलापूरच्या एक साथ एक मिनिट चोवीस टाइम कुस्ती अतिशय तोला मोलाची आहे श्वास रोखून धरणारी कुस्ती कुणाच्या खांद्यावर महाराष्ट्र केसरी गदा विराजमान होणार निर्णय अंतिम असेल आणि घोट्यातून पट काढायच्या तयारीमध्ये पृथ्वीराज पाटील इंटरनॅशनल पैलवान इंडियन आर्मीचा चा पैलवान हो तिथं मोळी डावाची पकड एक जण कोचिंग करा कोचेस ला एक जण कोचिंग करा ओ रे बाप शेवटचे अवघे तीस सेकंद एक साथ हल्ला धुळकवून लावला वेताळ शेळकेन पृथ्वीराज पाटलान घोट्यातून पट लावता होता अवघ्या वीस सेकंदा मध्ये कळणार होणार सहासट वा महाराष्ट्र केसरी गुढी पाडव्यानिमित्त लाखो चा, संपलेल्या कुस्तीमध्ये कुस्ती मध्ये सोलापूर जिल्ह्याचा पैलवान महाराष्ट्र केसरी झाला टाळ्या करा टाळ्या कळा टाळ्या आणि विजेत्याने उपविजेत्याला खांद्यावर खाद्यावर घेतला शक्ती भक्तीचा संगम विजेत्यानं उपविजेत्याला था, खांद्यावर घेतलं महाराष्ट्रात केसरी झाला दोन हजार पंचवीस